देऊळगाव माळीच्या आखाड्यात पार पडली एक लाख रुपयाची भव्य कुस्त्यांची दंगल. महाराष्ट्राच्या मातीतील मर्दानी खेळ आणि संस्कृतीचा हुंकार म्हणजे कुस्ती. श्री क्षेत्र प्रतिपंढरपूर पांडुरंग संस्थान देऊळगाव माळी येथील जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या द्वितीय वर्धापन सोहळ्याचे औचित्य साधून रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य कुस्त्यांची आमदंगल क्रांतीसूर्य तालीम संघाच्या मैदानावर पार पडली. क्रांतीसूर्य तालीम संघ आणि पांडुरंग संस्थानच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित क्रांतीसूर्याच्या मैदानात विदर्भात, मराठवाडा आणि खानदेशातील वाघासारख्या मल्लांनी एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकले आणि उपस्थित हजारो कुस्तीप्रेमींचे डोळ्यांचे पारणे फेडले. या कुस्ती दंगलीचे दिमाखदार उद्घाटन माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी कुस्त्यांचा आनंद घेण्यासाठी मेहकर नगरपालिका गटनेते सुरेशतात्या वाळूकर, सरपंच किशोर गाबणे, नगरसेवक ओम सौभागे, विशाल काबरा, यशस्वी उद्योजक पुखराज शेठ बेगानी, संस संस्थानचे अध्यक्ष बाबुरावजी बळी, सखाराम मगर पाटील, रघुनाथ भराड, शाहीर ईश्वर मगर, संदीप मगर पाटील, रवी पुरी यांच्यासह लंगोटियार ग्रुपचे सर्व सदस्य व मान्यवर उपस्थित होते. तब्बल एक लाखाहून अधिक बक्षिसांच्या या जंगी लुटीत मल्लांनी आपल्या डावपेचांनी मैदान गाजवले. मल्लांनी आपल्या डावपेचांनी मैदान गाजवले असून लाल मातीत झालेल्या लढतीत प्रथम क्रमांक महेश उगले, काजंबा वाशिम, उपविजेता शाहरुख पठाण शिरपूर जीन यांच्यावर मात केली. द्वितीय क्रमांक जगदीश राजपूत रोहिलागड विरुद्ध जयसिंग राजपूत अंबड, तृतीय क्रमांक शुभम पैलवान वाशिम विरुद्ध प्रधान पैलवान कारंजा, चतुर्थ क्रमांक ओम संतोष राठोड धुळे विरुद्ध ओम पैलवान जळगाव, पाचवा क्रमांक ओम नांदासकर वाशिम विरुद्ध सुजित देशमुख हिंगोली, सहावा क्रमांक पवन भोसले रिसोड विरुद्ध नरेंद्र सिंग हिवरा आश्रम, सातवा क्रमांक विनोद पैलवान वाशिम विरुद्ध स्वराज पैलवान शेवगाव, आठवा क्रमांक पवन भोसले रिसोड विरुद्ध दीपक काळे मालेगाव इत्यादी पैलवानांनी या स्पर्धेत बाजी मारली. यासह अनेक सिंगल जोड यावेळी लावण्यात आले होते. तसेच महिलांची कुस्ती या कुस्ती सामन्यांचे मुख्य आकर्षण ठरले. पहिल्या महिला कुस्ती पैलवान देवयानी यांच्यासह अनेक महिलांच्या कुस्त्या या ठिकाणी घेण्यात आल्या. उपस्थित कुस्तीप्रेमींनी भरभरून दाद व कौतुक या महिला पैलवानांचे केले. देऊळगाव माळीच्या मातीतून भविष्यात हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी निर्माण व्हावेत या ध्येयाने प्रेरित होऊन रवींद्र विठ्ठल पुरी, संचालक, क्रांतीसूर्य तालीम संघ, अग्निशमन दल मुंबई यांनी या मैदानात एक मोठी घोषणा केली. गावातील मल्लाच्या खुराकासाठी लागणारे दूध मोफत देण्याचा संकल्प त्यांनी जाहीर केला. त्यांचे सर्वत्र कौतुक आहे होत आहे. कुस्ती सामना यशस्वी करण्यासाठी क्रांतीसूर्य तालीम संघाचे अध्यक्ष किसनरावजी बळी, रवींद्र पुरी, उप पोलीस उपनिरीक्षक जानेफळ गणेश गाभणे, भास्करराव गिरे, विशाल मगर, गणेश मगर, रवींद्र मगर पाटील, हरी मगर पाटील, रघुनाथ भराड, संजय बोरकर, बाळू वाघमारे, अशोक वाघमारे पैलवानांच्या भोजनाची व्यवस्था त्यांनी केली. पंकज लोणकर, नारायण चाळगे व आदींनी परिश्रम घेतले.